नमस्कार, Anand Kumar astrological research centre प्रस्तुत jeevanmargadarshan या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. Anand Kumar astrological research सेंटरचे श्री anadkumar sir आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्ते
सर, आपण विवाहाबद्दल जेव्हा बोलत होतो तेव्हा योग, करण अशा गोष्टींचा तुम्ही उल्लेख केला आणि त्याच्यानंतर पंचांग हेही तुम्ही म्हणालात. खरं तर पंचांग आम्ही बघतो, आम्हाला माहिती आहे, पण ते फक्त बघण्या इतपतच माहिती आहे, त्याची आम्हाला सखोल माहिती नाहीये. तर आज सांगा की पंचांग म्हणजे नेमकं काय असतं, ते कसं बघितलं जातं किंवा त्याचा काय उपयोग होतो?
मॅडम, चांगला प्रश्न विचारलात.
हं.
पंचांग हे पाच अंगांनी बनलेलं हे पंचांग असतं.
हं.
त्या पंचांगाचे पाच अंगातलं पहिलं अंग हे वार आहे, सात वार. त्यानंतर तिथी आहे सोळा तिथी, सत्तावीस नक्षत्र, अभिजित नक्षत्र अठ्ठावीस नक्षत्र, त्यानंतर योग सत्तावीस योग आणि अकरा करण अशा एकत्रित ह्या त्याला पंचांग म्हटलं जातं.
हं.
ह्या पंचांगाचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुमचं नोकरी असेल, व्यवसाय असेल, लग्न असेल, शैक्षणिक असेल, ह्याच्यामध्ये मोठा परिणाम ह्याच्यामध्ये होत असतो.
बरं. हं, हं. हं.
एखाद्या मंगल कार्य आपण करायचं असेल तर अगदी वाराचाच विचार केला तर शनिवारच्या दिवशी आपण मंगल कार्य कोणतं चालू करत नाहीये.
हं.
या अनुषंगाने ह्या तिथींमध्ये चांगली तिथी म्हणजे चतुर्थी असेल चांगली मानली जाते. त्या चतुर्थी पुष्य नक्षत्र त्याला आलं असेल, नक्षत्राचा पुढचं नक्षत्र, तर एखादं नक्षत्र गुरुवारच्या दिवशी आलं असेल पुष्य नक्षत्र, तर त्याला गुरुपुष्य योग अमृतयोग मानला जातो.
हं. हं. हो.
तर गुरुपुष्यावर केलेलं कोणतंही कार्य शुभ मानलं जातं.
हं.
त्यामध्ये तुमच्या अनुषंगाने जर न त्या नक्षत्राच्या नंतरच येत आहे ते योग नंतर करण, ते योग चांगला योग असेल, सौभाग्य नावाचा योगावर तुम्ही एखादं मंगल कार्य सुरुवात करताय तर त्यात यश, वृद्धी आणि प्रसिद्धी मिळण्यासाठी चांगली स्थिती येते.
हं. हं.
पण चुकून त्याच वेळेला जर वैधृती नावाचा योग असेल, जर सौभाग्य नावाचा योग चांगला आहे त्याच अनुषंगाने वैधृती नावाचा योग असेल तर एखादी गोष्ट आपण करण्याचा प्रारंभ सुरुवात केला असेल, व्यत्यय येणं, अडचणी आहे किंवा त्यात विघ्न येणं, खंड पडणं किंवा अपयशाला सामोरं जावं लागणं असंच आहे.
बरं. हं, हं.
त्याच अनुषंगाने करण असतात, तैतील नावाचं करण जीवनात सातत्य राहत नाही. परिघ नावाचा योग आहे, अगदी गाडी फिरून फिरून नेहमी भोपळ्या चौकात येत असते असं म्हटलं जातं. म्हणजे विचार एखादा काबड कष्ट मेहनत कर कर करतात आणि एका विशिष्ट विषयांच्या पुढे वेळेच्या पुढे त्यांची गाडी पुढे जात नाही.
हां, हां, हां.
तर या पंचांगाच्या अनुषंगाने जर तुम्ही आपलं आयुष्य बनवण्याचा प्रयत्न करताय, सरळ साधा आहे.
हं. हं.
ऋषीमुनीच्या संस्कृतीने पंचांग इथपर्यंत आणलेला आहे, याच्यामध्ये जीवनात उपयोग करून घेण्याचा प्रयत्न केला तुमच्या यश, वृद्धी, कीर्ती, प्रसिद्धी, उन्नती किंवा आर्थिक लाभ होण्याचे प्रमाण नक्कीच वाढू शकतं असं नक्कीच मॅडम सांगेल.
हं. हं. अगदी खरं आहे. याबद्दल आपण अजूनही बोलणार आहोत, पण त्याआधी घेऊयात एक छोटीशी विश्रांती. लोक हो, आर्थिक, मानसिक, शैक्षणिक, बौद्धिक, वैवाहिक, नोकरी, व्यवसाय यासारख्या दैनंदिन जीवनातल्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टींमध्ये तुम्हालाही यश संपादन करायचं असेल तर त्यासाठी संपर्क करू शकता किंवा मार्गदर्शन घेऊ शकता anadkumar यांचं. त्यासाठी आमचा पत्ता आहे सदाशिवपेठ, पुणे आणि घाटकोपर, मुंबई आणि संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव एकाहत्तर बावीस चव्वेचाळीस सहासष्ट, त्र्याण्णव एकाहत्तर बावीस चव्वेचाळीस सहासष्ट, nine three seven one double two double four double six.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. anadkumar सर, आपण बोलतोय पंचांगाबद्दल. जसं तुम्ही म्हणालात की काही गोष्टी या मुहूर्तावरती केल्या जातात, पण तो मुहूर्त काही गोष्टींसाठी चांगला असतो आणि काही गोष्टींसाठी नसतो. याबद्दलचं पण क्लॅरिफिकेशन द्या, म्हणजे लोकांच्या मनातले गैरसमज दूर होतील.
नक्कीच मॅडम. अगदी एक साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर प्रत्येकाच्या घरात दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन केलं जातं.
हो.
तर अमावस्या मगाशी सांगितल्याप्रमाणे अमावस्यात अशुभ मानले जाते, पण अमावस्या दिवशीच आपण लक्ष्मीपूजन करतो, कारण लक्ष्मी ही नेहमीच स्थिर किंवा अंधाराकडे वास करण्याची परिस्थिती मानली जाते आणि दिखावापणात लक्ष्मी कधीच कोणाला टिकत नाही.
हो. खरंय. हं.
म्हणजे तुमच्या खिशात जे किती पैसे आहेत दिखावा करण्याच्या अनुषंगाने पुढे जात आहे तर तिथे यशवृद्धी मिळणार नाही, नुकसान मात्र तुमच्या आयुष्यात होत राहील.
हं. हं.
तर कोणत्याही गोष्टीचा तुम्ही जर मुहूर्त शास्त्रानुसार, हिंदू धर्मशास्त्रानुसार मुहूर्ताला जर मुहूर्त पाहून एखादं नक्षत्र, तिथी, वार योग्य वेळ पाहून जर तुम्ही त्याचा निर्णय घेताय तर आमचा अंदाज आहे की तुमच्या आयुष्यात यशवृद्धी होण्यासाठी चांगलीच मदत होते.
हं. हं.
त्यामुळे ह्या शास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या आयुष्यात जीवनात कलाटणी देऊ इच्छिता तर मात्र ह्या पंचांगाचा की या विषयाचा आकलन किंवा त्या सखोल माहिती घेऊन किमान तुमच्या कार्याप्रती माहिती घेऊन पुढे जाण्यासाठी मार्ग नक्कीच मिळतात.
हं. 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 अगदी खरं आहे. अ, अशाच गप्पा आपण चालू ठेवणार आहोत वेगवेगळ्या विषयांसह, पण पुढच्या भागात आज इथेच थांबूयात. लोक हो, आर्थिक, मानसिक, बौद्धिक, शैक्षणिक, वैवाहिक, नोकरी आणि व्यवसाय या रोजच्या आयुष्यातल्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी, यामध्ये तुम्हाला देखील यश संपादन करायचं असेल तर तुम्ही संपर्क करू शकता anadkumar ॲस्ट्रॉलॉजिकल रिसर्च सेंटरच्या anadkumar सर यांना आणि त्यांचं मार्गदर्शनही घेऊ शकता. आमचा पत्ता सदाशिवपेठ पुणे आणि घाटकोपर मुंबई आणि संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव एकाहत्तर बावीस चव्वेचाळीस सहासष्ट, त्र्याण्णव एकाहत्तर बावीस चव्वेचाळीस सहासष्ट, nine three seven one double two double four double six. पुन्हा भेटूयात anadkumar astrological रिसर्च सेंटर प्रस्तुत jeevanmargadarshan या कार्यक्रमात anadkumar सर यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्ते.